लिपस्टिक लावावी लागते कलर करण्यासाठी. आणि हे बघा, natural.
Help us to build our muscles and make our body.
Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त, मजेत आणि ह्या फुलासारखे फ्रेश असणार. आज मी एवढी एक्सायटेड होती ना की काय सांगू, म्हणजे मागच्या 2 दिवसापासून परत परत येऊन ह्या झाडाला मी बघत होते की कधी हे जास्वंदाचं जे फूल आहे ते उमलेल. कालच्या दिवशी मला असं वाटतं होतं की काल जे आहे ना हे छान उमलेल आणि मी बाप्पापर्यंत त्याला पोहोचवेल, पण काल काही उमललं नाही. आणि आज सकाळी सकाळी अशी हळूहळू जशी ती कडी उमलत होती ना, मला असं वाटत होतं की मी याला कधी जे आहे ते बाप्पापर्यंत पोहोचवू. जास्वंदाच्या झाडावर मोस्ट ऑफ मुंग्या असतातच, म्हणून याच्यावर पण आहेत. अजून काही जास्वंदाची झाडं आहेत माझ्याकडे, त्यांना पण फुलं येणार आहेत. पण आता काय होतं ना, म्हणजे सूर्यप्रकाश कमी असल्यामुळे पावसाचं वातावरण आहे, मग त्यांचा जो उमलण्याचा टायमिंग आहे ना तो थोडा लेट होऊन जातो. आणि आम्हाला आज कुठेतरी जायचं पण आहे, म्हणून मी हे फक्त एक तोडून घेतलं आणि म्हटलं बाकीचे सगळे जे आहे ते सायंकाळच्या आरतीला जे आहे ते बाप्पांपर्यंत पोहोचवूया. पिया इथे मस्त जे आहे आरती करते, कोणालाही करू देत नाही ती जे आहे आरती वगैरे. मग आपल्याला करायची असली तर मस्का वगैरे लावावा लागतो आणि मग ती देते. जेव्हा तिला वाटतं की आपण घंटी वाजवू जे आहे ते शकतं म्हणून, मग ती घंटी वाजवते आणि मग ते आपल्याला आरती करायला जी असते ती देत असते. आज पण मम्मी पप्पा सोबत आहेत, त्यामुळे जास्त लोकं असले ना तर आरतीचाही आनंद काहीतरी वेगळा असतो. आणि अशा पद्धतीने बघा पिया जेव्हा आरती देते ना तेव्हा ती म्हणजे आपण आपल्या हाताने घेत असतो, ती स्वतःच्या हाताने सगळ्यांच्या डोक्यावर जी असते ती फिरवत असते. आता रोज आम्ही दोघंच असायचो म्हणून आमच्या दोघांना जी आहे ती अशा पद्धतीने आरती द्यायची, पण आता आजीबाबा होते तर त्यांनाही ती त्याच पद्धतीने देते. जसं मी तुम्हाला सांगितलं की आम्ही कुठेतरी जाणार आहोत, तर ना म्हणजे आमचं असं चाललं होतं की म्हणजे आज तर सुट्टीचा दिवस आहे, तर मम्मी पप्पांना त्यांना कुठेतरी फिरवूया. पण त्यांचा पाय फ्रॅक्चर झाला आहे, त्यामुळे खूप जास्त चालणं किंवा एखाद्या मंदिरात गेलो तर त्या लाईनमध्ये कंटिन्युअस उभं राहणं ना म्हणजे पाय भरून येतो किंवा मग थोडा दुखायला लागतो. सो आम्ही ते स्किप केलं. आणि माझ्या आई पप्पांना त्यांचं पण कधी इकडे येणं काही जास्त होत नाही, माझा मामा पण पुण्यातच राहतो, तर म्हटलं त्यांच्या घरी घेऊन जाऊया. आणि तिकडे आजीबाबा पण होते, सो मामा मामी आजीबाबा त्यांची मुलं असं सगळ्यांची भेट जी आहे ती आमची पण होईल आणि मम्मी पप्पा त्यांची पण होऊन जाईल. कारण आमच्याचकडे जर 4 वर्षानंतर पप्पा येत आहे तर त्यांच्याकडे तर कधी गेलेच नसतील, हे तुम्ही अंदाज जे आहे ते लावून घेऊ शकतात. सो म्हटलं पप्पांचाही पाय न दुखवता कुठेतरी मस्त निवांत जाऊया आणि भरपूर लोकांची जी आहे ती भेट पण होईल. सो तिथे जाण्याआधी ना म्हणजे असं झालं होतं की आता आजीबाबा आहेत तिकडे, तर मग फ्रूट्स वगैरे आपण काही ना काही जे आहे ते भेटवस्तू म्हणून घेऊनच जातो. तर रस्त्यात एक हे कुठलं मार्केट आहे मला माहीत नाही, पण तळेगावला जाताना जे आहे ते हे मार्केट लागलं होतं. खूप म्हणजे सकाळी सकाळी खूप गर्दी पण होती तिकडे. आणि पप्पां ते भाजीवाल्याला सांगत होते त्या ॲपलवाल्याला की हमारे यहाँ पे तो 100 रुपये किलो के ॲपल मिळते, आप 140 के दे रहे हो. त्या बिचाराने हसून दिलं काय नाही आणि घेतले मग आम्ही ॲपल आणि निघालो तिथून.
हो, तुमच्यापैकी कुणाला जर पियाच्या ह्या स्वेटर शर्टची लिंक हवी असेल तर मी कमेंट,
होय सर सर.
तुम्हाला जर कुणाला ह्या पियाच्या स्वेटर शर्टची लिंक हवी असेल ना, तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. दाखव गं जरा व्यवस्थित कसं आहे तर. स्लीव्ह एक साईज मोठी मागवली होती मागच्या वेळेस, पण ती जास्तच मोठी होत होती आणि आता ही एकदम परफेक्ट येते हे ना.
हे सॉफ्ट.
दाखव, रिंग कुठली घातली आहे? ओ वाव, आमच्याकडे खूप चॉईस आहेत रिंग मध्ये है ना.
तिथे इथून नाही कलर. पण आहे ना, ते दोन तीन आहेत जे प्लास्टिकचे, ते तुटून गेले त्यांचे पाय.
प्लास्टिकचे. ओके, ठीक आहे, ठीक. लिपस्टिक लावावी लागते कलर करण्यासाठी. आणि हे बघा, नॅचरल नॅचरल पिंक लिप्स आहेत त्याचे. दाखव, दात नको दाखव, लिप्स दाखव फक्त. आणि आपण लिपस्टिक लावतो त्याचे नॅचरल आहेत. काय ग?
ते बेबी आणणार आहेत.
नाही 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 मम्मी, काय होतं ते? लालीपाप. काय काय? लालीपाप. काय म्हणतात ते कार्तिक त्याला?
लॉलीपॉप.
लॉलीपॉप.
लॉलीपॉप. आजी काय म्हणते आणि?
लॉलीपॉप.
लालीपाप.
संस्था मेंटेन करू लागेल ना मला.
अगरबत्ती, बापरे, अगरबत्ती लावतोय. इकडे पण झाडे.
तिकडे कुठं चालली?
चल ग, लवकर चल ग.
चालते ना.
होय, थांब ग.
बापरे, ते चांगलं गणपती कसं भारी.
हा.
बापरे,
हा.
विसर्जन करणार आहे का मग?
नाही, आम्ही विसर्जन नाही करत.
नमस्कार.
नाही मग विसर्जन आमच्याकडे ये जा विसर्जन करायला.
आम्ही हो हो.
चांदीचा गणपती तर आमच्याकडे ये जा.
घे आता, पकड ना.
आणि समय पण चांदीची आहे का?
हो.
काय केलं?
आम्ही हात बसवतो दरवर्षी, यालाच मोदक वगैरे सगळं करतो.
ये ना, ये ना, ये ना, ये ना.
चांगलं उलट चांदीचा गणपती एकदम मस्त आहे.
से हाय, से हाय,
जाऊ दे, कपाटात
हाय
माझ्या व्हिडिओ.
नाही.
ठेवण्यापेक्षा 10 दिवस.
हाय.
ती किती लाजते.
पियाला लहान मुलं असो, मुली असो, तिला खूप जास्त आवडतात आणि बरोबरीचे असले मग तर काही टेन्शनच नाही. मग आपल्याकडे ते दिवसभर फिरकूनसुद्धा बघत नाही की आपली मम्मी काय करते, का त्यांना भूक लागली आहे का पाण्याची तहान लागली आहे. त्यांना फक्त खेळणं माहीत असतं. माझा मामाचा मुलगा पण पियाच्या बरोबरीचा आहे, एखाद दोन वर्षांनी मोठा आहे. आणि ही अनुष्का, हिला तुम्ही बऱ्याच वेळा बघितलेलं असेल. मामाची मुलगी आहे, खूपच गोड आहे, दिसायला पण खूपच छान दिसते. तर ना म्हणजे मी हिच्यासाठी काही ड्रेस आणले होते. तसं नवं तर काही देणं होत नाही खरं सांगायचं गेलं तर, पण पियाचे असे काही ड्रेस असतात बघा, लहान मुलांचे ड्रेस असे असतात ना की खूप छान छान आपण कॉस्टली घेतो, पण मुलं लगेच पटपट जे आहे हाईटमध्ये वाढायला लागतात आणि ड्रेस त्यांना मात्र छोटे व्हायला लागतात आणि असेच ड्रेस टाकून द्यायलाही आपल्याला काही म्हणजे असं पुरत नाही एवढं.
तर जे डेली वेअरचे असतात ते तर अगदी फाटेपर्यंत आपण वापरतो. अगदी जे आहे ते गुडघ्यावर फाटले पाहिजे असे जे होईपर्यंत मी पियाचे वापरत असते. म्हणजे चांगले आहेत, फ्रॉक आहेत. जसा हा फ्रॉक होता, हा आम्ही घेतला होता तिला. आणि असे फ्रॉक म्हणा, जे फॅन्सी ड्रेस असतात ना लहान मुलाचे, महत्त्वाचे म्हणजे आपण कुठे कार्यक्रमाला गेलो ना तर तेवढ्यापुरता रिक्वेस्ट करून ते मुलं कसे तरी घालतात. आणि जसा तो कार्यक्रम संपला की मुलांचं असं असतं की काढून फेका, जसं आपल्या साडीच्या बाबतीत होत असतं. आणि पियालाही असे फॅन्सी ड्रेस जास्त आवडत नाही, ती नेहमी कम्फर्टेबल ड्रेस जे असते ते चूज करते. हा तिचा 5व्या बड्डेचा पियाचा हा जो होता ना हा ड्रेस होता आणि तिने त्या बड्डेच्या दिवशी घातला. त्याच्यानंतर 1-2 वेळा जे आहे तिने स्कूलच्या फंक्शनसाठी घातला. त्याच्यानंतर जसाच्या तसा पडला आहे तो, म्हणजे वापरून होत नाही. मग आपल्याला असं होतं की आपल्या कुणाला तरी देऊया आणि घेणारे लोकं घ्यायला तयार असतील अगदी आनंदाने, तर मग आपल्या द्यायलाही तो आनंद होत असतो. आणि माझ्या मामीचं असं असतं म्हणजे की ठीक आहे घेऊन या तुम्ही, आणि ते घालतातसुद्धा. जे चांगले असतात ते घालायला काही हरकत पण नाही. आणि आपण आपल्या लोकांसाठी अशा पद्धतीने जे आहे मदत म्हणा किंवा आपले कपडे रियूज म्हणा ते होऊन जातात आणि त्यांनाही कुठेतरी नवीन नवीन ऑप्शन्स मिळून जातात. तर इतकी छान दिसत होती ती दोघंही ड्रेसवर. तिला सगळ्यात जास्त तर फ्रॉक आवडला आणि मामी मला नेहमी सांगत असते की ती असे चांगले चांगले कपडे घालायला खूप नाटकं करते, पण माझ्या हाताने तिने फटक्यात घातलासुद्धा. थोडा लूज होत होता, थोडं तिला हात शिलाईन वगैरे मम्मीने नंतर मारून पण दिली होती, जेणेकरून नेक्स्ट फंक्शनमध्ये ती लगेच घालता येईल. इकडे आमची ही सगळी अशी गंमत चाललेली होती, तिकडे बायकांचं मात्र काम चाललेलं होतं. मी ह्यावेळेस कामातून हात बाहेर काढला होता, कारण हे 3-3 लोक आहे म्हटल्यावर आपण जायची काही गरज नाही. आणि बघा, मी तुम्हाला गेल्या व्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं होतं की मम्मीच्या हाताला असं वगैरे झालं आहे म्हणून. तर मम्मी असंच बाबांनी त्यांना दाखवत होती हे सगळं आणि मग तेव्हा बाबांनी त्यांच्यासाठी हा कुठला तरी पाला आहे, मला नाव मी खूप वेळा रिव्हिजन केलं होतं पण मला लक्षात नाही असा प्रकारचा जो आहे तो हा पाला दिसतो. तर याचा ना असा हातावर चुरा करून त्या भेगांमध्ये लावायचा होता, म्हणजे त्या पायाला भेगा नाही आहेत, असं वेगळ्याच प्रकारचं जे आहे ते झालेलं आहे. उष्णता निघणं म्हणा, आत्ता तरी खूप कमी आहे. माझ्याकडे एक फोटो आहे पण मी तो दाखवत नाही तुम्हाला, खूपच विचित्र दिसतं, खूप भयंकर पाय जे होते ना दोघंही झालेले होते. अगदी तळ हातांनासुद्धा थोडं थोडं जे होतं तसंच होतं, पण तरीही मम्मी आता ऑप्शन नाही म्हटल्यावर मग तसेच काम जे आहे ते करावं लागतं. आता बऱ्यापैकी जे आहे ते थोडा फरक आहे, पण ते कमी होतं आणि पुन्हा मग जे आहे ते वाढायला लागतं. तसं मी तुम्हाला लास्ट व्लॉगमध्येच म्हणली होती की तुम्हाला याच्यावर जर काही चांगली रेमेडी माहिती असेल किंवा तुमच्या ओळखीच्यांमध्ये कुणाला असं झालेलं असतं तर आपल्याला माहीत असतं की त्यांनी काय उपचार घेतलेले आहेत, तर नक्कीच मला कमेंट सेक्शनमधून सांगा तुम्ही की याच्यावर काही उपाय असेल इझिली तो आम्ही घरच्या घरी करू शकतो, तर नक्कीच ट्राय करू. प्रत्येक वेळी जेव्हाही मी हिला सांगते ना चल आमच्यासोबत, ती नाही म्हणून देते. आणि ह्यावेळेस मी तिला म्हणवत होती, ती हो हो म्हणली, पण लास्ट टाईमला नाही म्हणत होती. पियाच्या पप्पांनी तिला जायच्या आधी सहज सांगितलं की चलतेस का आमच्यासोबत, आणि तिने लगेच ऐकलं. आणि बाय the way त्यांचं नातं असं होतं, माझ्या मामाची मुलगी म्हणजे माझी बहीण, सो यांची ती साली आली, एवढी छोटीशी साली आहे यांना. आणि तिने म्हणजे लगेच तिच्या पाहुण्यांचं ऐकून घेतलं की चला आपल्याला आपले जीजू सांगताय तर आपण जाऊयात. शेवटी ती इतकी रडत होती, तिलाही यायचं होतं आणि मग काहीतरी त्यांनी तिला सांगितलं की जाऊन येत आहे, हॉस्पिटलला गेलेत, डॉक्टर जे आहे ते चेक करून मग लगेच ते रिटर्न येतील, तेव्हा कुठे ती शांत झाली. आम्ही 1-2 वेळा फोन करून त्यांना विचारलं होतं. सो त्यानंतर आम्ही लगेच जे आहोत तर घरी आलो.
आणि घरी आल्यानंतर माझं पहिले हेच होतं की चला माझे जास्वंद उमलले आहेत की नाही ते बघूया. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं होतं बघा की बाकी जास्वंदांना पण जे आहेत ती फुलं येणार आहेत. सो याला बघा एवढी 4 फुलं जी होती ना ती आलेली होती आणि व्हाईट जास्वंदाला पण 2 फुलं आहेत. आता म्हटलं ह्या आरतीला जे आहे ते बाप्पांपर्यंत पोहोचले पाहिजे. माझी मम्मी तर बघून अशी करत होती की बापरे एवढे फुलं, कारण ती प्रत्यक्ष डोळ्यांनी बघायलासुद्धा असं होतं की किती हे फुलं येत आहे म्हणून. आणि कदाचित उद्या परवाच्या दिवशी पण जे आहे ना ते डार्कवाला जास्वंद आहे बघा, त्याची कडी मी तुम्हाला दाखवली, ते पण उमलेल. म्हणजे मला असं वाटतंय की बस आता बाप्पांपर्यंत ही सगळ्या कड्या ज्या आहेत त्या उमलून पोहोचल्या पाहिजे फक्त. खरं तर सकाळी ट्रॅव्हलिंग आणि येणं बस तेवढंच मी दमली होती, बाकी सगळं आयतं जेवण वगैरे केलं होतं. आणि सायंकाळीसुद्धा काही स्वयंपाकाचं टेन्शन नव्हतं. काय आहे मी तुम्हाला सांगेल ते नंतर. म्हटलं आता एवढं काही दमलो नाही आपण, तर मम्मीने जो काही थोडाफार सामान आणलेला होता तर तो म्हटलं जेवढा आपल्याला रस्ता येईल तो सगळा जो आहे तो व्यवस्थित डबे वगैरे शोधून त्यामध्ये सगळं ऑर्गनाईज करून ठेवूया. कारण म्हणजे मम्मी पप्पा ते आज तर राहत आहे आणि उद्याच्या दिवशी ते जाणार आहेत, तर उद्याचा दिवस पण असाच गप्पांमध्ये आणि त्याच्यामध्ये चालला जातो. तर आता वेळ होता जरा, मम्मी पण काहीतरी काम घेऊन बसलेली होती तिकडे. म्हटलं मी तोवर जे आहे हे सगळं काम आवरून ठेवते, जेणेकरून घर थोडं रिकामं होऊन जाईल आणि मग उद्याच्या स्वयंपाकासाठी किचन ओटा जो आहे तो क्लीन होईल. केवढा पसारा होता किचनवर, पण मी 20 ते 25 मिनिटामध्ये हे पटपट सगळं आवरून घेतलं. आणि त्यानंतर ना मम्मी डाळ आणली होती तिने, तुरीची डाळ आणली होती. आणि घरची तुरीची डाळ असली की मम्मीचं असं होतं की मी हिला बारीक सारीक सगळं तुला व्यवस्थित निवडून देते, जेणेकरून तुला खिचडी बनव, काही पण बनव, डाळ बनव, की तुला तेव्हा अजिबात टेन्शन यायला नको, काढली की डायरेक्ट टाकायचंच काम राहील. तर ती बसली होती निवडत. म्हटलं चला मग आता सगळ्यांचे जे लाडू आहेत ते सॉर्टेड करून देऊया, कारण मी तुम्हाला काल पण सांगितलं होतं की काही लाडू मोठ्या भावाला जाणार आहे, छोट्या भावांना जाणार आहे, बाकीचे आमच्यासाठी आहेत. तर त्यांचे डबे पॅक करून घेते, जेणेकरून मग हा एक जो आहे ही मोठी जी पातेली आहे ती आपली रिकामी होईल आणि जो तो आलं की म्हणजे ते त्याचं घेऊन जायला बरं. बाय the way लाडू इतके छान बनले होते ना की काय सांगावं. माझं असं असतं ना की मला जेव्हा क्वांटिटी जास्त असते ना अशा लाडूंची, मला तेव्हा खाऊशी वाटत नाही, पण जेव्हा ते संपायला येतात ना, अगदी 2-3च उरले, तेव्हा मला असं होतं की मी अरे इतकं शेवटी का मी खाते आणि किती छान लागतंय आणि ते तेवढ्यात संपून जातात. तुमच्या बाबतीत पण होतं का असं मला सांगाल तुम्ही कमेंटमधून. ह्या भावना तुमच्यापैकी सगळे लोकं अनुभवू नाही शकत. जे लोकं गार्डनिंग करतात ना तेच फक्त त्याच लोकांना ह्या भावनेचा जो आहे तो अनुभव येऊ शकतो. म्हणजे आपल्या बाल्कनीतले काही फुलं तोडायचे आणि ती बाप्पापर्यंत पोहोचायचे किंवा देवघरात जे आहे ते आपण देवांना ठेवायचे, त्याची फिलिंगच काहीतरी वेगळी असते. बघा मी जास्त करून देवघरात ठेवत नाही, पण मला बाप्पांसाठी माझ्या बाल्कनीतले फुलं चढवायला खूप जास्त आवडतात आणि तेही इतक्या क्वांटिटीमध्ये. आता तुमच्यापैकी कोणी गार्डनिंग करत असेल तर मला सांगा की तुम्हाला हा अनुभव कसा वाटतो. बाय the way आज बाप्पांची हार नव्हता बाप्पांना आम्ही घातलेला, त्यामुळे आज बाप्पांचा पूर्ण लुक जो आहे तो छान खुलून दिसतोय.
मी मगाशी सांगितलं तुम्हाला की आज स्वयंपाकाचं काही टेन्शन नाही आहे, कारण ना आमच्या इथे सोसायटीमधल्या बाप्पांचं आज जे आहे तिकडे भंडारा आहे. संडे असल्यामुळे मग सगळ्याकडे संडेच्या दिवशी होतो, जेणेकरून ऑफिसचे लोकं वगैरे सगळे जे असतात ते उपस्थित असतात. तर आज तिकडे भंडारा आहे. म्हणजे बघा ना, सकाळी पण माझं तिकडे आयतं जेवण जे आहे ते खाऊन झालेलं आहे. त्यानंतर आता पण रात्री स्वयंपाकाचं टेन्शन नाही. तसं मम्मी लसूण कांदा वगैरे खात नाही आणि ती घरच्या घरी काहीतरी खाणार आहे तिचं तिचं. तिकडून तिने थोडं जे सकाळचं जेवण होतं ते मामीन त्यांच्याकडून घेऊन आली होती, तर तिचं पण काही टेन्शन नाही आहे. त्यामुळे आज गॅस पेटवायची गरजच नाही आहे. आणि त्यासाठीच आम्ही जे आहे तिकडे जेवण वगैरे करण्यासाठी मस्त तयार होऊन चाललेलो आहोत. साडी वगैरे घालण्याचं मी काही टेन्शन घेतलं नाही, कारण काय होतं ना, मग साडी घातली की ते परत सगळं करा आणि मग जे आहे ते सगळं रात्रीला तो पसारा आवरा. म्हटलं जाऊ दे, जाऊन आपल्याला असंही जेवण करायचं आहे. कारण आम्ही ज्यावेळी घरी आलो ना त्यावेळी सत्यनारायणची पूजा अगदी संपण्यावर होती. जर सत्यनारायणची पूजाला पण जर आपण अटेंड केली तर मग साडी घालायला हरकत नाही, कारण मग जेवण म्हणा किंवा मग सत्यनारायणची पूजा ह्या दोघंही गोष्टी आपण साडी घालून अटेंड करू शकतो. म्हणजे आपल्याला खूप मोठं जे आहे तिथे जाऊन आपण तो टाईम इन्व्हेस्ट करून घेऊ शकतो. मग साडीमध्ये तो टाईम आपण घातलेला आपल्याला आवडेल. पण फक्त जेवणासाठी मग मला काही ते एवढं असं पटत नव्हतं मनाला. म्हटलं जाऊ दे, मस्त ड्रेस घालूया फटक्यात, जेवण करून वर येऊया. आणि बरेच व्हिडिओची कामं पेंडिंग आहेत ती पण रात्रीलाच करून घ्यायची आहे. म्हणून हे क्विक सोल्युशन जे आहे ते घेतलं मी. पिया पण रेडीच होती सकाळची, सो तसंच आम्ही जेवायला गेलो.
Help us to build our muscles and make our body strong are known as bodybuilding food. Example, meat, eggs. Food that help us to build our body muscles and
चला, आजचा दिवस खूप छान गेलेला आहे. मस्त पप्पा त्यांच्यासोबत जे आहे ते मामाच्या घरी पण जाऊन आली. आणि आता जे दृश्य तुम्ही बघत होते ना, माझ्या मम्मीला काहीच रीड करता येत नाही इंग्लिशमधलं. मराठी खूप छान रीड करता येते पण इंग्लिशमधलं काहीच तिला जमत नाही, अगदी काहीच म्हणजे काहीच नाही. तर ती एवढ्या म्हणजे अशा आनंदाने ती पियाकडे बघत होती ना की माझी नात जी आहे इतकी थाड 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 इंग्लिश जे आहे ते रीड करते म्हणून. आणि मी ते अचानक माझं लक्ष गेलं की अरे मम्मी एवढी जी आहे तिच्याकडे आनंदाने बघते की काय एवढं रीड करते असं. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करू. मला माहिती आहे तुमच्यापैकीही बऱ्याच लोकांचे जे आहे ते मम्मी पप्पांना इंग्लिश समजत नसेल. आपण ज्या शिकताना किंवा आपले मुलं ज्या पद्धतीने इंग्लिश रीड करतात किंवा त्यांचं ज्या पद्धतीने इंग्लिश बोलणं आहे ते ऐकून त्यांना एवढं छान वाटतं नातवांना बघून की अरे वा, किती आपल्या नातवांना जे आहे ते छान इंग्लिश जमतं, जे की आम्हाला काही जमत नाही. त्यांचे मोबाईलवर चालणारे छोटू छोटू सगळे बोटं जे आहे त्यांना असं वाटतं की इतके इतके लहान पोरांना सगळं जमतं आणि आपल्याला काही जमत नाही असं. चला असो, मस्त असं दृश्य मी तुम्हाला दाखवलं आणि तुम्हीही त्यासोबत नक्कीच रिलेट करणार. खाली जसं मी तुम्हाला सांगितलं की बाप्पांचं जे होतं ते भंडारा होता आज आमच्या इथे आणि मस्त 2-3 प्रकारच्या भाज्या आणि डाळ भात, खूप पोट भरून जेवण झालं आहे. माझ्या आवडीचे गुलाबजामुन होते, खूप मस्त जेवण झालं, ते करून आलो. आणि आता जे आहे डान्सचं कॉम्पिटिशन वगैरे आहे आणि जर असला पियाने जर डान्स वगैरे केला खाली तर मी व्हिडिओच्या शेवटी जे आहे छोटीशी एक क्लिप जी आहे ते ॲड करेल फक्त की तिने कुठल्या म्युझिकवर केला आहे, कारण म्युझिक जर लावलं तर मग कॉपीराईट येते. त्यामुळे मी जे आहे जर तिने केला छान आणि दाखवण्यासारखा असेल तर मग मी तुमच्यासोबत तेवढे छोटंसं व्हिडिओच्या शेवटी जे आहे ते ॲड करते. सो चला मग आता या छानशा दिवसाची जी एंडिंग आहे ती मी अशा पद्धतीने करत आहे. खूप मस्त दिवस गेला, खूप प्रसन्न वाटतंय महत्त्वाचं म्हणजे. सो चला मग स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.